रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये सुरू आहेत दिवाळीच्या गुलीगत ऑफर्स तब्बल दोन एकरात विस्तारलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये फुल फॅमिलीची फुल शॉपिंग दिवाळी डबल गिफ्ट धमाका दिनांक पंधरा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर पर्यंत चार हजार पाचशे रुपयांच्या पुढील प्रत्येक खरेदी वर हम खास गिफ्ट तीनशे प्रकारच्या पैठणी एक हजार प्रकारच्या डिझायनर साड्या शंभर प्रकारचे ब्लाउजेस वर्क साड्या शंभर प्रकारच्या इरकली नारायण पेठ साड्या नऊवारी रेडीमेड पैठणी साड्या यास आकर्षक व्हरायटी मग वाट कसली बघताय त्वरा करा फॅशन वाली दिवाळी साजरी करायची फक्त रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा ನಮಸ್ಕಾರ ನಮಸ್ಕಾರ ನಾನ್ ರೀ ಹೆಸ್ರ ಚನ್ನಪುರ ಚಾಡ್ಯಾಸ್ರ ಶೇಗುಳ್ಸಿ ಸೇಗುಳ್ಸಿ ಮೂರ ಮೆಂಡಿಗಿರಿ ಮೆಂಡಿಗಿರಿ ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಇಲ್ಲಿ ಏನ್ ಇದಾವೈತಿ ರೀ ಹೋಟೆಲ್ ದಲ್ಲಿ ಹಾ ವಡಾ ಅದು ಮಾಡ್ತೀರಿ ಎಲ್ಲಾ ವಡಾ ಬಜಿ ವಡಾ ಬಜಿ ವಡಾ ಹೆಚ್ಚ ಕಪ್ಪಸ್ ಅದ ಬಜೆಚ್ ಕಪ್ಪಸ್ತಾವ್ ಎಲ್ಲಾ ಮೀಡಿಯಮ್ ಅದಾವ ರೀ ದಿನಾ ಒಂದು ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ಬೆಳ್ದೇನ್ ಮೀಟರ್ ಮೀಟ್ರ್ ಒಂದ್ ಪಾಚ್ಸಿ ಸಾಸಿ ಪಾಸ್ ಸಾಶೇ ನೀವು ಮೊದಲು ಜತೆ ಆಗಿತ್ತು ಹೋಟೆಲ್ ಜತೆ ಅದು ಬಿಟ್ಟ ಈ ಕಡೆ ಆಗ್ತದ್ರಿ ಈಗ ಅಲ್ಲಿ ಮನಿಯವ್ರು ಜರಾ ಅತಿಕ್ರಮಣದವ್ರ ಕಾಲ ಹತ್ತಿರ ಬೇಡ ಅಂದ ಇಲ್ಲಿ ಬಂದನ್ ಹಿಡಿದು ವ್ಯವಸ್ಥಿತ ಅಲ್ಲ ಐಟ್ ಈಗಿತ್ತ

चालू येत रे हां चालू आहे सध्या बरं बरं ओके धन्यवाद सांगा फक्त हां मेंढीगिरी बर काय करताय व्यवसाय काय शेती शेती करताय काय शेतीत मका मका आहे मका गेली काय जर दर कमी झाला झालाय मकाची ओरडाल ते शेतकरी बर आता कसं आहे दर तेवीस पोणे तेवीस पौने तेवीस आहे बर काय झोपणार आहे काय आवाजी ना काय बर काय निवडणुकीचं वातावरण चालू झालंय काय कोणाच जोर आहे काय आता काय आपण सांगायला येत नाही बर मतदान किती तारखेला एकवीस वीस ला वीस ला नाही तर एकवीस जाणव तुम्ही मतदान करायला तस काय करू नका बर काय गावात कोणाच जोर आहे काय सांगायला बसू इतर कुर्णे हा उरा मेंढीगिरी मेंढीगिरी यान मारते केलसा

ಇಪ್ಪತ್ತಾರೀಕಿಗೆ ಅದ ಧನ್ಯವಾದ ನಮಸ್ಕಾರ ಏನ್ರಿ ಹೆಸರಾ ಅನಿಲ್ ಪಾಟೀಲ್ ಅನಿಲ್ ಪಾಟೀಲ್ ರಣಾರ್ಗಿರಿ ಮಿಂಡಿಗಿರಿ ಏನ್ ಮಾಡಿದ್ರಿ ಇದು ಅಂಗಡಿನ್ರಿ ಏನೇನು ಕೇರಳ ಅಂಗಡಿಯಾಗಿ ತತ್ತಿನ ಮಾಡಿದ್ರಿ ನೀವು ಎಲ್ಲ ತರ ಹೊನ್ ಬಿಡುದಿಲ್ಲ ಹೊಟ್ಟೆ ಏನೇನು ದಂಧ ಯು ಈಗ ದಿವ್ಗೆ ಆಯ್ತು ದಿವ್ಗಾ ದಂಧ ಆಯ್ತು ಇಲ್ಲ

ದಾದಾ ಏನ್ ಹುರ್ಗಿ ಮ್ಯಾಗ ಜಾ ತಗ ಮಾಡ್ಯಾರ ನೀರು ಬಟ್ಟಾರ ಹದಿನೈದು ಜನ ನೀರ್ ಚಲುವುದು ನೀರದಾಟ್ರಿ ನೀರದ್ ಬಟ್ಟಾರ ನಮಸ್ಕಾರ ಕೈ ನಾವು ರವಿ ಮಲ್ಗಪ್ಪ ಕೊಟ್ಟಿ ರವಿ ಮಲ್ನಾಡು ಗಾವು ಕೊಟ್ಲ ಬೆಳ್ಳಿಗಿರಿ ಬೆಂಡಿಗಿರಿ ಕಾಯ್ ಕರ್ತೇವೆ ಸದ್ಯ सध्या आम्ही ट्रॅक्टर वर काम करतोय काम करताय स्वतच आहे स्वतःच आहे किती वर्षापासून करताय सहा वर्ष सहा वर्षापासून करताय काय नांगरत आहे का कुळत आहे काय करताय सगळं काम करतोय काय काय करताय नांगर रोटर सगळं सकाळी किती वाजल्यापासून काम चालू होते सकाळी सहा सात वाजता बर आता घरी एकरावर करताय का तासावर करताय तासावर तासावर परवडते काय परवडते परवडते बर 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 एकंदरी जर बघितलं तर आता डिझेल बी महाग झालंय थोडं माझ झालं काय करायचं रेट वाढवलाय काय रेट दुसरे किती आहेत गाव ट्रॅक्टर गावात एक दीडशे दोनशे बरं असणार ट्रॅक्टर जास्त आहेत मग सगळे असं भाड्यानेच करतात काय भाड्याने बर भाड्याने स्वतः करते मग आता हे ट्रॅक्टर कसं रोखीन घेतलंय का बँकेच बँकेच कुठली बँक आहे आय आय सी बँक आय सी आय किती हप्ता स हां सहा महिन्याला सत्त्याऐंशी हजार दोनशे वीस रुपये बरं बरं मग सगळं भागते का सगळं याच्यावरनं थोडं भागते रा राबन खायचं अरे बाप रे असं आहे आणि शेत वगैरे करणं हे करणं खायचं शेत करायचं दुसऱ्याचं वगैरे हां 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 सध्या न्यूड वातावरण चालू झालंय काय माहिती आहे का तुम्हाला माहिती आहे किती तारखेला आहे मतदान अठरा तारखेला बरं वीस तारखेला आहे वीस तारीख मतदान करतो का तुम्ही काय करणार के करणार गेल्या वर्षी गेलं मतदान गेल्या पाच वर्षापूर्वी आपल्या दादालाच केलं आता पण दादालाच करणार आहे कोण आहेत दादा विक्रम सावंत विक्रम सावंत दादा आहेत बर काय त्यांना होतं कधी गावात परवास हो येऊन गेलो भेटलं बरं भेट झाले काय सांगितले मतदान करून सांगितले दुसऱ्याला पण करायचं आहे त्यांना त्यांनाच करणार आहे दुसऱ्याला कोणाला पण करत नाही आणि अजूनही उमेदवार आहेत की आम्हाला त्यामध्ये आम्ही तालुक्याचं पाणी आणतो असं पहिलाच करणार आहे एकावरच शिक्कावर शिक्का बरं बरं लग्न की नाही करायचंय अजून लग्न आहे किती वाय तुमचं अठ्ठावीस अठ्ठावीस मग लग्न आहे काय नाही अवघड आता मग काय मुलगी बघाय काय बघाय काय बर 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 चालते चालते धन्यवाद धन्यवाद ओके नमस्कार नमस्कार हिरवया स्वामी हिरव्या स्वामी उरा

चालू जोर उरग विक्रम सावंत विक्रम सावंत जोर यान केलस माडे याने माडे उरग या मार रस्ता केलस माडे यार बाकी किरकोळ केला शेतकरी खुश आहे खुश आहे ओके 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 धन्यवाद नमस्कार नमस्कार कन्नड मध्ये बोलताय मराठी मराठी कन्नड दोन्ही बर बर काय नाव आपलं माझं नाव सुरेश रिशेल शेगुनशी शेगुनशी राहणार मेंढीगिरी मेंढीगिरी काय सध्या काय चाललंय गावात गावात काय आहे बऱ्यापैकी आहे सर पाऊस वगैरे बरं झालं पाऊस चांगला परवा पाणी आल्यामुळे काय फायदा झालाय की गावाला पाणी आल्यामुळे फायदा झालाय की कुठला पाणी नेमकं वड्याला सोडले तर देवणाळ तलावाच्या मागे सोडलंय देवनाळा तलावात पाणी सोडल्यामुळे तुम्हाला फायदा होत एक नंबर बोरला वगैरे पाणी भरपूर झाले वाढले पाणी भरपूर पाणी वाढलं पन्नास फुटावर पाणी आले बोरला अगोदर किती फुट होत अगोदर चारशे पाचशे फूट मारतो हजार फुटापर्यंत मारले पाण्याचा स्तर उंचावला मग होय तेव्हा बागायत क्षेत्र वाढणार आहे बागायत क्षेत्र वाढणार आता पाऊस पण झालाय आणि कॅनॉलचं पाणी पण आल्यामुळे आपल्याला फायदा झाला एक नंबर फायदा झाला ओके आता काय विधानसभा निवडणुकी सुरू झालेली आहे हा कुणाचं काय वातावरण कसं आहे काय कुणाचा जोर आहे आता काय चालू आहे की तिन्ही पक्षाची आहेत तेच कार्यकर्ते सगळीकडून चालू आहे कुणाच जोर आहे गावात आपल्या गावात दादाला बऱ्यापैकी होते दादाला बऱ्यापैकी होते काय काम केलेत गावात हा काम केले तिथे काय येतात का गावात कधी हो येतात येतात काय काय केले काम गावाला काय दिले गावाला बघा तीन रस्ते दिले दोन रस्ते तरी कम्प्लीट झालेत अजून एक रस्त्याचं ते उद्घाटन झाले आता त्याच पण काम होणार आहे पिण्याच्या पाण्याचं कशी व्यवस्था गावामध्ये पिण्याचं पाण्याचं आपल्याला इथं एक तलावाच्या मागे विहीर आहे त्या पाहिरीला पाणी भरपूर बर्पुर आहे भरपूर आहे मग ते पाणी पुरवठा करून इकडे सोडणार आहे आता सगळीकडनं पाईपलाईन वगैरे हो झाले ते आणून सोडणार आहेत आता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काय काम झालेत काय हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालेत झालेत हो बर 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 मग सध्या निवडणुकीचं सगळ्यात जोर आहे सध्या निवडणूक उमेदवार फिरालेत जोरात फिराल बर मग वारत जोरात कुणा सुटले वारत जोरात बघा आपल्याकडं विक्रमदाच जोरात जोरात आहे हो कुणीकडून कुठं चाललंय वार आपलं चारी बाजून फरा मला हो चारी बाजून फिरालय बाकीच्या ना काय शिल्लक ठेवलं नाही मार <laughs> आता आम्हाला तरी वाटतंय काय शिल्लक राहणार हो नाही दादा धन्यवाद नमस्कार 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 काय नाव काय आपलं दोंडाप्पा घटनाटे बरं गाव मेंडिगर। गाव मेंढी गाव मेंढेगिरी काय चाललंय कामकाज काय शेतीच काम शेतीत काय आहे सध्या उत्पन्न काय द्राक्षे द्राक्षोर ऊस बर ऊस कुठ पडतंय कर्नाटक मध्ये पाठवतो ते करणार काय वाले काटा मारतात शेतकरी तक्रार आहे खरंय सगळे जण मारत नाही मग इथं जवळ आहे की डबळापूर या वर्षी रेट पण चांगला अजून डबळापूरच्या अलीकडून इकडे पाठवायचं बाकी बेदाणे करताय का द्राक्ष करताय नाही द्राक्ष विकत कच्चा माल विकताय कुठे विकताय काय असं व्यापारी विकत पैसे देतात का उदारीवर नाही नाही पैसे घेऊनच पैसे रोग घ्यायचं मग देऊन बरं आता रण धुमाळे सुरू झाले विधानसभा निवडणुकीचे चालू झाले कोणाच चाल जोर आहे तुमच्या परिसरात आता आमचे काय सगळे थोड थोड आहे गावात कुठलं आहे जास्त गावात आम्ही तर काँग्रेसच तुम्ही काँग्रेस आहे का बरं काय काय पहिल्यापासून काँग्रेस पहिला एकदा काँग्रेस गच्च झाले ते सोडत नाही बर बर काय काम झाले ते गावात आहे चालू आहे काम अजून करते काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीनं जाहीरनामा काढलाय आता आता तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच देणार त्यांचे सत्ता आल्यावर आणि महिलांना एसटी फ्री करणार आहेत पंचवीस लाखाचं तुम्हाला ह्याच पॅकेज येणार आहेत आजार पडल्यानंतर ती पॅकेज नाही शेतकऱ्याला थोडं बघायला पाहिजे हो आता जीएसटी वगैरे बघा आता बिल आणले बघा आठ हजार आणले जीएसटी बघायला पाहिजे की औषध औषधावर एवढं जीएसटी ला कमी करायला पाहिजे कमी करायला पाहिजे बरोबर बरोबर चालतंय धन्यवाद धन्यवाद